सोलापुरातील राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटामध्ये काही दिवसांपूर्वी दिसलेली अंतर्गत फूट आता मिटल्याचे संकेत मिळत आहेत. शहराध्यक्ष संतोष पवार आणि जिल्हाध्यक्ष उमेश पाटील हे दोघेही नुकत्याच पार पडलेल्या कार्यक्रमात एकाच मंचावर दिसून आले आहेत. एकवीस जुलै रोजी झालेल्या स्वतंत्र मेळाव्यांमुळे निर्माण झालेल्या चर्चांना आता पूर्णविराम मिळाला आहे. राष्ट्रवादी काँग्रेसचे राष्ट्रीय अध्यक्ष व उपमुख्यमंत्री अजित पवार तसंच प्रदेशाध्यक्ष खासदार सुनील तटकरे यांच्या वाढदिवसानिमित्त आयोजित कबड्डी स्पर्धेच्या बक्षीस वितरण कार्यक्रमाच्या निमित्तानं पवार पाटील एकत्र आले आहेत. सोलापुरातील इच्छा भगवंत सामाजिक संस्थेच्या वतीने प्रदेश उपाध्यक्ष किसन जाधव यांच्या वाढदिवसानिमित्त लिमयेवाडी येथील शंकर भवन येथे या कबड्डी स्पर्धेचे अंतिम सामने आणि बक्षीस वितरण समारंभ आयोजित करण्यात आला होता. या कार्यक्रमात संतोष पवार, उमेश पाटील यांच्यासह सोलापूर मध्यचे आमदार देवेंद्र कोठे, माजी नगरसेवक नागेश गायकवाड तसेच अनेक पदाधिकाऱ्यांची उपस्थिती होती. विशेष म्हणजे काही दिवसांपूर्वी संतोष पवार यांनी सुनील तटकरे यांच्यासमोर कोणाचंही नाव न घेता केलेल्या टीकेमुळे गटात दुफळी असल्याची चर्चा रंगली होती. मात्र आता पवार आणि पाटील हे एकत्र दिसल्याने गोंधळलेल्या कार्यकर्त्यांमध्ये दिलासा मिळाल्याचं चित्र आहे.